आजच्या कोकणा, कोकणी, कुकणा आणि डांगमधील कुणबी वैचारिक सांस्कृतिक एकता महासंमेलनासाठी उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय हरिश्चंद्र भोये साहेब, दुसरे आपल्याला आपल्या जिल्ह्यातीलच उच्चपदस्थ अधिकारी लाभलेले उद्घाटक सुरेंद्र लक्ष्मण टोपले सर, या कार्यक्रमासाठी नाशिक येथून उपस्थित राहिलेल्या भानसी मॅडम, आपल्या जिल्ह्यातीलच आदिवासी सेवक पुरस्कार प्राप्त लक्ष्मीताई भोये मॅडम, सरस्वतीताई भोये madam, Laxman Tople sir, Sada Kambadi sir, Vasant Basra sir, Prabhakar Bhoye sir, Vishnu Chaudhari sir, Gopal Borse sir, Kashinath Chaudhari sir, Dilipji Padvi, Sunita Dhoom madam, Gulabtai Vinayak Raut, doctor Pravin Bhoye आणि या मतदारसंघातील माजी आमदार सुनील भाऊ भुसारा आणि सर्व केंद्रीय कमिटी कोर मेंबर्स, आपल्या सर्वांचे आराध्य दैवत बिरसा मुंडा या जव्हार परिसरात ज्यांनी आपल्या स्वातंत्र्य लढ्यासाठी मोठं योगदान दिलं असे स्वातंत्र्य सैनिक रेवजीभाई चौधरी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदिवासींच्या हक्कांसाठी ज्यांनी आपल्या संविधानामध्ये आपल्याला ज्या काही तरतुदी मिळवून दिल्या असे मरांग गोमके जयपाल सिंग मुंडा, बहुजन वर्गामध्ये शिक्षणाची गंगा ज्यांनी पोचवली असे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले आणि आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आजच्या कार्यक्रमाच्या समारोपाकडे आपण जातोय. आज आपण हे जे वैचारिक व सांस्कृतिक एकता महासंमेलन घेतलं त्याचा उद्देश आपल्याला बऱ्याच जणांनी सांगितला की आपला समाज थोडासा प्रगतीकडे अग्रेसर होतोय, पण प्रगतीकडे अग्रेसर होत असतानाच तो कुठेतरी आपल्या रूढी परंपरा, सण उत्सव, चालीरीती आणि जी मुळं आहेत तो कुठेतरी विसरत चाललेला आहे. आणि त्या रूढी परंपरा, ती संस्कृती, आपली मूळ संस्कृती, कोकणी संस्कृती जतन व्हावी, आपल्या कोकणा, कोकणी, कुकणा आणि कुणबीमधील डांग हा जो समाज बांधव आहे तो वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, वेगवेगळ्या राज्यांमध्ये पसरलेला आहे आणि या समाजामध्ये एक वैचारिक जडणघडण होऊन एक एकोपा वाढावा, एकी वाढावी आणि एकूणच समाजामध्ये एकता व्हावी आणि त्या एकतेतून आपण समाजाला पुढे प्रगतीच्या पथावर न्यावं यासाठी आपण हे सांस्कृतिक एकता महासंमेलन मागच्या दोन वर्षापासून राष्ट्रीय लेवलचं सांस्कृतिक महासंमेलन भरवत आलो आहोत. नांदुरीमध्ये आपण सुरुवात केली आणि आता ही जव्हारमध्ये आपण आजचा कार्यक्रम संपन्न करतोय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण आपल्या समाजाचा इतिहास, आपल्या समाजातील महिलांचं कुटुंब, नोकरी, रोजगार, व्यवसाय यातील स्थान, सद्यस्थिती आणि ती वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे याच्यावर विचारमंथन केलेलं आहे. थोडीशी आपल्या समाजामध्ये अजूनही विचार घे घ्यायची वृत्ती कुठेतरी मागे पडते. ज्यावेळेस आपण भाषणं करतो किंवा लोक आपलं ज्ञान आपल्या लोकांपुढे देत असतात तर त्यावेळेस ऐकण्याची आपल्यामध्ये अजूनही कमी आहे, तर ती येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कुठेतरी न्यावी लागेल. नृत्य परंपरा विशेष करून गुजरातमधील आपल्या बांधवांनी जी जोपासलेली आहे त्यांचं खरोखरच कौतुक आहे. ती परंपरा आपल्या ग्रामीण भागातील माणसांनी टिकवून ठेवलेली आहे. त्यानंतर आपल्या समाजातील एक मुख्य विषय होता की आपल्या समाज काट टाकतोय, कुठेतरी प्रगतीच्या दिशेने अग्रेसर होतोय, परंतु आपल्या समाजातील अजूनही जे उच्चपदस्थ शिक्षण आहे, जे डबल ई असेल, नीट असेल, पी एच डी असतील किंवा I I T I AIIMS असतील, यामध्ये आपली मुलं पाहिजे त्या प्रमाणात जाताना दिसत नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करता येईल आणि त्या अनुषंगानेही आपल्या आज बऱ्याच जणांनी विचार प्रकट केले. या निमित्तानं मी एवढंच म्हणेन की आज या जव्हार नगरीमधून पहिला I S doctor Ajay Doke यांच्या रूपाने झालेला आहे आणि या कार्यक्रमातून पुढे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नक्कीच येणाऱ्या दहा वर्षामध्ये नक्कीच आपण चार ते पाच I S I P S या पालघरमधूनच देऊ, त्या दृष्टीने आपलं काम सुरू आहे. त्याच्यानंतर आपल्या समाजाला मोठा भेडसावणारा प्रश्न आहे आंतरजातीय आंतरधार्मिक जाती विवाह. आपला समाज कुठेतरी प्रगती होताना दिसतोय, शहरामध्ये स्थिरावतोय, पण तो रूढी परंपरा न पाळता कुठेतरी इतर जाती जमातीतील अ, समुदायाबरोबर लग्न करतोय आणि त्यामुळे आपली संस्कृती किंवा आपल्या ज्या चालीरीती आहेत त्या कुठेतरी नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. ज्यावेळेस आपण प्रगत समाजाच्या चालीरीती अंगीकारतो त्यावेळेस आपल्या चालीरीती हळूहळू लुप्त होतात. तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी एवढंच म्हणेन की आपल्याला आपलं कल्चर, आपलं आरक्षण, आपलं मूळ टिकवायचं असेल तर आपल्याला आपली भाषा, कोकणी भाषा, कुकणा भाषा, कोकणा भाषा ही टिकवावीच लागेल. आपल्या ज्या चालीरीती आहेत, मूळ चालीरीती, आपल्या आता मगाशीच बऱ्याच आपल्या पथकांनी जी कल्चर आपलं प्रदर्शन केलं तर ते जर आपण टिकवलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये आपला आपलं जे आरक्षण आहे किंवा आपल्या ज्या सोयीसुविधा आहेत त्या कदाचित कमी होतील. त्याच्यानंतर आपल्या भागात जो महत्त्वाचा भेडसावणारा प्रश्न आहे, वन हक्क कायद्यातील अंमलबजावणीतील समस्या व त्यावरील उपाय. वन हक्क कायदा आता मगाशीच पाडवी सरांनी जसं सांगितलं की वन हक्क कायदा येऊन अजून वीस वर्ष झालेली आहेत. वीस वर्ष झाल्यानंतरही आपल्या बऱ्याच बांधवांना वन हक्क अजूनही मंजूर झालेले नाहीत. जवळपास पंचवीस ते तीस टक्के वन हक्क दावे अजूनही आपल्या बांधवांचे प्रलंबित आहे. तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला वन हक्क जे दावे प्रलंबित आहेत त्यांच्यावर काही करता येईल का, आणि त्या निमित्तानं आपल्याला हे वन हक्क दावे जो कायदा आहे आपल्या आदिवासींसाठी तर तो आपल्याला मंजूर करून आपल्या हक्काच्या ज्या जमिनी आहेत कसण्यासाठी मिळणार आहेत त्या मिळवता येतील का, तर त्याच्यावरही मला वाटतं आपल्याला यापुढे काम करावं लागणार आहे. त्याच्यानंतर एक महत्त्वाचा विषय होता की विनाशकारी प्रकल्प, जे महाकाय प्रकल्प येतात आणि त्यामध्ये आपल्या बांधवांचं जे स्थलांतर होतं, योग्य पुनर्वसन न होता स्थलांतर होतं आणि आपला बांधव कुठेतरी देशोधडीला लागतो, तर त्यासाठी आपल्याला यापुढेही जास्तीत जास्त सरकारच्या विरोधात न जाता चांगला समन्वय साधून आपल्याला आपल्या चांगल्या पद्धतीने आपलं पुनर्वसन किंवा चांगल्या पद्धतीने आपल्याला रिहॅब पॉलिसी कशी बनवता येतील किंवा आपल्याला त्यासाठी पाठपुरावा कसा करता येईल तर तेही करावं लागणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं गुजरातमधील डांग, सुरत, तापी, महाराष्ट्रातील नंदुरबार, नवापूर, धुळ्यामधील साक्री, नाशिकमधील आपले जे शेवटचे तालुके आहेत पेठ, सुरगाणा या भागातून मोठ्या प्रमाणावर जे बांधव आलेले होते त्यांचं मी खरोखरच आभार व्यक्त करतो. आणि कोकणा, कोकणी, कुकणाच्या समाजाच्या तरुणांना माझं एक एवढंच सांगणं असेल की येणारा काळ हा कॉम्पिटिशनचा असणार आहे. तंत्रज्ञान दिवसेंदिवस बदलतंय आणि त्या तंत्रज्ञानाची कास, त्या शिक्षणाची कास येणाऱ्या काळामध्ये आपण धरली नाही, नवीन तंत्रज्ञान, नवीन शिक्षण आपण जर घेतलं नाही तर या बदलत्या युगामध्ये आपण कुठेतरी समाज म्हणून मागे पडू आणि आपले जे प्रगतीचे मार्ग आहेत तर ते कुठेतरी खं खुंटतील. तर त्यासाठी जे जे चांगलं शिक्षण आहे, जे प्रगती देणारं शिक्षण आहे, जे जो नवीन विचार आहे तो कुठेतरी आपण घ्यायला शिकलं पाहिजे आणि ते जर केलं तर आपण समाज म्हणून एका प्रगतीच्या दिशेने वाटचाल करू. त्यानंतर तरुणाईसमोर सोशल मीडिया हा एक मोठा चॅलेंज झालेला आहे. मगाशी सरांनी कुठल्या तरी सांगितलं की सोशल मीडियावर आपली जी तरुण पिढी आहे ती खूपच आहारी गेलेली आहे, किंबहुना ॲडिक्ट झालेली आहे. सोशल मीडियामध्ये फेसबुक असेल, फेसबुक पूर्वी होतं पण आता इन्स्टा आहे किंवा रील्स बनवण्याची जी सवय आहे ती कुठेतरी आपल्या तरुणाईला पोखरते आणि त्यामध्ये तरुणाई खूपच मागे पडते, त्याचा शिक्षणावर परिणाम होतो आणि मग आपण आपल्या या स्पर्धात्मक युगात नोकरीच्या असतील किंवा शिक्षणाच्या स्पर्धेत आपला तरुण मागे पडतोय. तर त्यावरही आपल्याला समाज म्हणून, पालक म्हणून आणि एकूणच आपला जो कोकणा कोकणी कुकणा केंद्रीय कमिटी आहे त्याला यापुढे त्याच्यावरही काम करावं लागणार आहे. आरोग्याचाही आपल्या समाजापुढे एक मोठा प्रश्न आहे. आपल्या भागामध्ये अजूनही ग्रामीण भाग जो आहे त्याच्यामध्ये कुपोषण, सिकल सेल ॲनिमिया सारख्या अनेक समस्या अजून आ वासून उभ्या आहेत. तर आपल्याला यापुढे आरोग्याच्या ज्या समस्या आहेत त्याच्यामध्ये बरीच कारणं आहेत. अर्ली मॅरेजेस असतील किंवा पुरेसा आहार नाही, तर त्याच्यावरही आपल्याला समाज म्हणून एक चांगलं काम करावं लागणार आहे. शेती शेती आपण आपल्याला आपल्या बऱ्याच जी लोकगीतं आहेत त्याच्यामध्ये आपल्या जमातीचा उल्लेख कोकणा कुणबी असा येतो. कुणबी म्हणजे शेती करणारा, तर शेती हे आपलं मुख्य साधन आहे. तर शेती ही आपल्यालाही चांगल्या पद्धतीने कशी करता येईल, प्रगत शेत शेती कशी करता येईल, जुनी शेती, जुन्या पद्धतीची शेती आपण फार काळ करून आपल्या प्रगतीचे मार्ग जास्त काळ सुरू करू शकत नाही किंवा टिकवू शकणार नाही. तर आपल्याला शेतीमध्येही नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्याला चांगल्या पद्धतीने शेती कशी करता येईल यासाठी काम करावं लागणार आहे. आणि त्यानिमित्ताने मी आपल्या केंद्रीय कोर कमिटीला एक आवाहन करतो, जसं नाशिकमध्ये पाणी परिषदेच्या माध्यमातून तिकडे काम आहे तसं आपल्याला या जव्हार मोखाडा किंवा जिथे जिथे पाण्याचं दुर्भिक्ष आहे ते येणाऱ्या काळामध्ये आपल्याला करावं लागणार आहे. संस्कृती जतनामध्ये आपल्याला माहितीच आहे की आपला पेहराव बदलतोय. महिला विशेष करून फडकी काही प्रमाणात म्हणजे परिधान करतात, पण पुरुषांचा पोशाख तर आपला कोकणी पोशाख जवळपास नष्टच झालेला आहे. तर त्या बाबतीतही किमान जे समारंभ आहेत त्याच्यामध्ये आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपला जो पोशाख आहे तो टिकवावा लागेल आणि त्यासाठी आपली जी वरिष्ठ मंडळी आहे, मार्गदर्शक मंडळी आहे, त्यांनी या कामी जर पुढाकार घेतला तर नक्कीच आपला हा जो समाजाचं संस्कृती संवर्धन आहे ते टिकेल. त्यानंतर आपल्या भागामध्ये आपण बघितलं की बऱ्याच पालकांना विवाह नोंदणीसाठी बऱ्याच प्रॉब्लेम येतो किंवा रोटीबोटी व्यवहार आहेत जे महाराष्ट्रातील मुलींचे किंवा मुलांचे गुजरातमधील गुजरातमधील मुलींचे दादरा नगर हवेली आणि दादरा नगर हवेलीमधील मुलींचे किंवा मुलांचे महाराष्ट्रातील मुलींची व्हावेत यासाठी आप आपण ऑनलाईन ॲपचंही अनावरण केलेलं आहे. ते ॲप येत्या एक दीड एक महिन्यामध्ये ऑपरेट होईल आणि त्याच्यामध्ये सगळ्यांनाच गुजरात असेल, दादरा नगर हवेली असेल आणि महाराष्ट्र असेल, सर्व भारतभरातील आपल्या कोकणा कोकणी कुकणा समुदायाला त्याच्यावर नोंदणी करता येईल आणि त्याच्यातून आपल्याला रोटीबोटी व्यवहार आहेत जे आंतरराज्यीय रोटीबोटी व्यवहार आहेत ते आपल्याला सुरू करता येतील. त्याच्यानंतर आपण नॉवेल्स सुरू केलेले आहेत, त्रैमासिक सुरू केलेलं आहे, देवधनू आणि गुजराती भाषेतील एक मासिक. तर त्या माध्यमातून आपली जी वैचारिक एकता आहे किंवा आपला जो विचार आहे, आदिवासी विचार आणि जल जंगल जमीन वाचवण्याचा विचार, आदिवासी संस्कृती, आदिवासी कल्चर टिकवण्याचा जो विचार आहे तो आपल्याला या मासिकांच्या माध्यमातून आपल्या बांधवांपर्यंत पोहोचवता येणार आहे. या कार्यक्रमासाठी खरं तर आज मोठ्या संख्येने सकाळी उपस्थिती होती, परंतु आज समारोपाच्या वेळी खूपच कमी उपस्थिती आहे. या निमित्तानं मी एवढंच म्हणेन की आपल्याला असं काम करावं लागणार आहे की मगाशी आपल्या उद्घाटकांनी सांगितलं की आपल्या गरीबातला गरीब माणूस त्याला आपल्याला हात द्यावा लागणार आहे, ज्याला आरोग्यासाठी काही मदत लागणार आहे तर त्यालाही आपल्याला मदत करावी लागणार आहे. आज इथं जे उपस्थित आहेत ती बहुसंख्य थोडीशी सुखवस्तू कुटुंबातील मंडळी आहेत, पण आपला ग्रामीण भागातला जो बांधव आहे किंवा शेतकरी बांधव आहे तर त्यालाही कुठेतरी आपल्याला हात द्यावा लागणार आहे. त्याच्या प्रगतीसाठी आपल्याला काहीतरी हालचाल करावी लागणार आहे. त्याला शिक्षणाच्या ज्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत त्या कशा जास्तीत जास्त उपलब्ध करून देता येतील यासाठी आपल्याला काम करावं लागणार आहे. शेवटी मी एवढंच म्हणेन की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. सर्वजण या आदिवासी कोकणा कोकणी कुकणा वैचारिक एकता संमेलन महासंमेलनास उपस्थित झालात त्याबद्दल मी सर्वांचं या केंद्रीय कोर कमिटीचा अध्यक्ष आणि या संमेलनाचा अध्यक्ष या नात्याने आभार मानतो. विशेष करून आमच्या पालघर टीमचं, जव्हार टीमचं आणि आपल्या संपूर्ण केंद्रीय कोर कमिटीचं मी पुनश्च एकदा आभार मानतो. आणि सर्वांची रजा घेतो. जोहार, जिंदाबाद, जय कोकणा, जय आदिवासी.
Subscribe for more content.